पाथर्डी शहरामधील नाथनगर परिसरामध्ये गटाराचा पाईप फुटून सर्व मैला मिश्रित पाणी नागरिकांच्या घरात घुसलंय. त्यामुळे येथील रहिवासी आणि नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. वारंवार याबाबत पालिका प्रशासनाला सांगून देखील गटार दुरुस्तीचं काम मार्गी लागत नाहीये. त्यामुळे 2 दिवसात हा प्रश्न मार्गी न लागल्यास या पाण्यामध्ये बसूनच उपोषण करणार असा इशारा भाजप ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी दिलाय. मुंडे नगरच्या भागाला लागून असणारा नाथनगरचा भाग आहे. या परिसरामध्ये गटारच्या घाण पाण्याची दुर्गंधी पसरली आहे. गटार पाईपलाईन तुंबल्यानं पाणी रस्त्यावरतीच तुडुंब भरलंय. अनेक वेळा नगरपालिकेमध्ये लेखी अर्ज देऊन देखील कोणताही अधिकारी इथे पाहण्यासाठी सुद्धा फिरकला नाहीये. मागील पावसामध्ये दूषित दुर्गंधीयुक्त पाणी घरामध्ये घुसल्यामुळे परिसरामधील नागरिकांना विविध आजारांचा सामना करावा लागला अशी कैफियत नागरिकांनी दौंड यांच्याकडे मांडली आहे. त्यानंतर दौंड यांनी मुख्याधिकारी लांडगे यांच्याशी संपर्क साधून 2 दिवसामध्ये काम पूर्ण झालं नाही तर या पाण्यामध्ये बसून उपोषण करू असा इशारा दिलाय. तसेच दौंड यांनी नाथनगर भागामधील नागरिकांना मिळणाऱ्या मूलभूत सुविधांबाबत विचारणा केली. नागरिकांच्या घरामध्ये मैला मिश्रित पाणी घुसलंय, कारवाई मात्र काहीच होत नाही, त्यामुळे नाराजी व्यक्त केली जाते. वैशाली पवार, सुनीता मासाळकर, इंदुबाई मासाळकर, रेखा मासाळकर, सविता काळे, संगीता खुडे, चांगुना पवार, नंदा मासाळकर, ज्ञानेश्वर गायकवाड, अमोल मासाळकर, भीमराव मासाळकर, मोहन डुकळे तसेच बाळासाहेब मासाळकर यांनी दौंड यांच्याकडे आपली कैफियत मांडली आहे.
मुंडे कॉम्प्लेक्सच्या शेजारी तो जो भाग आहे तिथं एक वडर समाजाचे एक 10, 15, 20 अनेक समाजाचे आणखी 20 घरं त्या ठिकाणी आहेत. शौचालयाच्या आउटलेटचा मोठी पाईपलाईन त्या ठिकाणी खराब झाली आणि खराब झाल्यानंतर एक 7-8 महिन्यापासनं त्या ठिकाणी वेळोवेळी त्या लोकांनी मागणी केली, तरी पण नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील किंवा त्यांचे आजी माजी पदाधिकारी असतील कुणी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष करीत असताना तो इतका भयानक त्या लोकांना त्रास झाला का त्या ठिकाणी ते लोकांचे मुलं वगैरे सगळे लोक आजारी पडली आणि आजारी पडून वेळोवेळी दवाखान्यात त्यांना डेंग्यू मलेरियासारख्या आजाराला सामोरं जावं लागतं. पण त्या पाईपामुळं अतिशय दुर्गंधी आणि इतकं मोठं गटर त्या ठिकाणी झालंय, पण कुठलेही पदाधिकारीचं त्या ठिकाणी लक्ष नाही. म्हणून मी त्या ठिकाणी काल गेलो, मुख्याधिकाऱ्याला फोन केला आणि येत्या 2-3 दिवसात जर ते काम झालं नाही तर त्या पाण्यात तिथलं ते सर्व लोक, महिला असतील, मुलं असतील आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपोषणावर बसणार आहे असंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. पाहतो त्याच्या लगत सिमेंट रस्ता आहे, ग्रामीण भागातले सर्व मुलं ST शाळेत येतात आणि ST स्टँडमध्ये उतरून त्याच रस्त्याने पुढे जातात. रस्त्याने पुढे जात असताना मी सुद्धा त्या ठिकाणी पलीकडून राहतो, नाकाला रुमाल राहून किंवा इतकं म्हणजे वास त्या ठिकाणी येतो, पण इथं कुठेच लक्ष नाही आहे, या पदाधिकाऱ्याचं लक्ष नाही आहे, कुठल्या लोकप्रतिनिधीचं त्या ठिकाणी लक्ष नाही आहे, लोकांच्या समस्येशी यांना काही देणं घेणं नाही. पण मला या निमित्ताने एवढंच सांगायचं, आता मी निवेदन दिले, बातमी त्या ठिकाणी काल वगैरे कुठंतरी आम्ही त्या व्हिडिओला आलो होतो, पण मी मुख्याधिकाऱ्याला बोललेलो आहे, 3 दिवसामध्ये जर तो प्रश्न मार्गी लागला नाही तर त्या ठिकाणी मी या प्रशासनाला, या लोकप्रतिनिधीला, इथल्या आजी माजी नगरसेवकाला उपोषणाला बसून त्या ठिकाणी जाब विचारणार आहे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं. या ठिकाणी अशी समस्या त्या तिथल्या लोकांनी मला सांगितली, मी तिथं गेलो तर मी पाहिलं डोळ्याने, तर ते अतिशय खराब परिस्थिती. मला या ठिकाणी इथून पुढे हेच सांगायचं आहे का तालुक्यामध्ये, शहरामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये अशा ज्या नागरी सुविधा असतील त्या ठिकाणी अडचणी असतील तर निश्चित तालुक्यातील पाथर्डी असतील, शेवगाव असेल, शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील, कुठलीही माणसं कुठल्याही गावातील त्या ठिकाणी ग्रामस्थ अडचण ज्या ठिकाणी असेल, गैरसोय जशी असेल जिथं त्या ठिकाणी मला स्वतः माझा नंबर 7276107777 मी 24 घंटे लोकांच्या सेवेसाठी किंवा लोकांच्या अडचणीसाठी उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी राहणार आहे. कधीही मला फोन करा. या निमित्ताने.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, पाथर्डी.